देवळालीत श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त धार्मिक जनजागरण फेरी. अयोध्येतील श्रीराममूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर जनतेला उत्साहात सहभागी होण्याचे आवाहन करण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने देवळाली कॅम्पमध्ये धार्मिक जनजागरण फेरी पार पडली. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देवळाली भगवामय आणि राममय झाले होते. नेत्रदीपक रोषणाई आणि सजवलेल्या रथावर प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांच्या मूर्ती विराजमान होत्या. हा रथ फेरीत सहभागी करण्यात आला होता. रथावर जनतेकडून पुष्पवृष्टी करण्यात आली. ढोल ताशांचा गजर, जय श्रीराम, राम लक्ष्मण जानकी, जय बोलो हनुमान की, सियावर रामचंद्र की जय असा जयघोष करीत शहराच्या प्रमुख मार्गावरून जनजागृती फेरी पार पडली. श्रीरामाच्या भक्तिगीतांनी अवघे वातावरण राममय झाले होते. दिनांक बावीस जानेवारी रोजी श्रीराम लल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा दिवाळी सणासारखा साजरा करावा. घरे मंदिरे यावर भगवे ध्वज पताका लावण्यात याव्या. सायंकाळी दिवे प्रज्वलित करावे. घरे मंदिरासमोर रांगोळी काढण्यात यावी. विद्युत रोषणाई करावी. मंदिरामध्ये श्रीरामाचे नामस्मरण, भजन, कीर्तन, प्रवचन, महाआरती, महाप्रसाद वाटप, मंदिर परिसरांची स्वच्छता, सजावट करण्यात यावी. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात यावी. पारंपरिक पोशाख परिधान करून हिंदू धर्म संस्कृतीचा सण स्वरूपात हा उत्सव साजरा करावा असे आवाहन धार्मिक जनजागरण फेरीद्वारे संपूर्ण जनतेला करण्यात आले. जुन्या मध्यवर्ती बसस्थानकावर जनजागरण फेरीचा समारोप करण्यात आला. फेरीमध्ये श्रीराम भगवान प्रतिष्ठान, श्रीकृष्ण व श्री हनुमान मंदिर समिती, तरुण मित्र मंडळ, वाल्मिक मित्र मंडळ यांसह विविध राजकीय पक्ष, सामाजिक संस्था, संघटना मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. धार्मिक जनजागरण फेरीत निलेश बंगाली, सोनटी पारचा, प्रीतम आढाव, निशा पुजारी, सचिन ठाकरे, भगवान कटारिया, जीवन गायकवाड, सुनील गुप्ता, सुधीर गुप्ता, सुशील चव्हाण, संदीप शिंदे, निलेश यादव, संदीप चौधरी, विनोद सारस, रुचिन पुजारी, छाया हबडे आदींसह शेकडो रामसेवक सहभागी झाले होते. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.